चोर महिला काय चोरतील आता याचा नेम राहिलेला नाहीये. विरोधी पक्ष आरडाओरड करत आहेत की महिला असुरक्षित आहेत, युवती असुरक्षित आहेत, परंतु हा CCTV मध्ये कैद झालेला व्हिडिओ पाहिल्यानंतर विरोधकांनी यावर जरूर भाष्य करावे की रात्री दिनांक 7 ऑक्टोबरच्या रात्री 2 वाजता ह्या महिला अंधाराचे साम्राज्य असलेल्या भिरडवाडीमध्ये चोरी करण्यासाठी कशा काय निघाल्या. रात्री जर 2 वाजता यांच्यासोबत या अंधारामध्ये काही दुर्दैवी घटना घडली तर याला सरकार जबाबदार राहील का? अर्ध्या रात्री ह्या महिला एवढ्या बिनधास्तपणे घुमत आहे, त्याही ज्या भागात लाईट नाही त्या भागामध्ये अशा वेळेस काही दुर्दैवी घटना घडली तर याला जबाबदार कोण राहील? अकोल्यामध्ये कुंडी चोरणारी महिला गँग सक्रिय झाल्याचे ह्या व्हिडिओवरून दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे OBC महानगर अध्यक्ष अनिल मालगे यांच्या घरातील पॅसेजमधील 2 युवती व एका महिलेने वर चढून कुंडी चोरली. कुंडी चोरण्याचा प्रश्न एवढा मोठा नाही, परंतु रात्री 2 वाजता असे कृत्य करणे हे समाजाला न शोभणारी बाब दिसत असून याबाबत अनिल मालगे जुने शहर पोलीस स्टेशनला याबाबत रितसर तक्रार दाखल करण्यात आहेत. या महिलांचा तात्काळ बंदोबस्त लावावा अशी मागणी अनिल मालगे यांनी केली आहे. MAHANEWS 7 करिता गुलाम मोहसिन, अकोला.